टुडे महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण नमस्कार पर पत्रकार सगळ्यांनी मोहोळ तालुक्यातील पंचायत समितीच्या माध्यमातून रोजगार हमी वेगवेगळ्या जी विहिरी चालू आहे त्या दोन हजार तेवीस आणि पंचवीस पर्यंत आज तर आज चोवीस पंचवीसच्या जी विहिरी चालू आहे त्या त्याला जीव टॅकिंग करण्यासाठी किंवा फाईल मंजूर करण्यासाठी महोळचे पंचायत समितीचे अधिकारी डोंगरे आळूमाळी ते फाईल फक्त विहिरी मंजूर करण्यासाठी पंचवीस हजार रुपये आणि विहीर मंजूर केल्यानंतर जीव टॅकिंग केल्यानंतर त्या शेतकऱ्याला सांगतात आता तुमची मस्टर काढायची आहे तर तुम्ही कामगाराच्या माध्यमातून तुम मस्टर काढून नका आम्ही तुम्हाला मदत करतो ही विहीर का काढून टाका तुम्हाला जिजवायला दोन ते अडीच लाखामध्ये करतो तर तुम्हाला पाच लाख रुपये मी अनुदान मिळवून देणार आहे असं कोण म्हणत आहे डोंगरे म्हणते तर डोंगरे शेतकरी ना आम्हीच दाखवतात किंवा आम्हीच का दाखवतात की बाबा तुमचे पा आम्हाला पाच लाख रुपये मिळवून देतो एक तर तुमची अडीच लाखामध्ये वीर लागली तर तुम्ही आम्हाला एक लाख रुपये द्या असं शेतकऱ्यांकडून मागणी करून एक लाख रुपये गोळा केले कोणी डोंगरेने तर आतापर्यंत जवळजवळ अडीचशे सॉरी तीनशे ते तीनशे पस्तीस विरींचं डोंगरेने जे जे जय जीव टॅकिंग केलेलं आहे ती जीव टॅकिंग ज्या ठिकाणी विहिरी आहे त्या ठिकाणी काय ठराव विहिरी दुसऱ्याच गटामध्ये मारलेली आहेत आणि ज्या ठिकाणी विहिरीच नाहीत अशा विहिरीचं मस्टर काढले हे डोंगरेंनी तर ह्या डोंगरे आम्ही माळे आणि पंचायत समितीचे जेडीओ अधिकारी यांच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही वारंवार जिल्हा परिषदेचे अधिकारी यांना पत्र दिले गेल्या चौथ्या महिन्यामध्ये आम्ही अठ्ठावीस तारखेला आंदोलन केलं तर या आंदोलनाचं घेऊन शिवसाहेबांनी आणि पाटील मॅडमने आम्हाला पत्र लिहिलेलं होतं की आम्ही समिती नेमली चार लोकांची ने आणि त्या चार लोकांच्या समितीने कारवाई करण्यासाठी पंधरा दिवसाचे टाईम मागले होता पंधरा दिवसामध्ये असा काय प्रकार कुठला आवी चौकशी केली नाही डोंगरेची केली नाही किंवा बीडीची केली नाही किंवा प्रत्यक्ष जाऊन त्या ज्या गटात विहीर मंजूर झाली त्या विहिरीची कुठे चौकशी केलेली नाही तर त्या समितीनं कुठलीच कारवाई नसल्यामुळं आम्ही दिनांक दहा पाच तर दहा सहा दोन हजार सव्वीस पंचवीसपासून बेमद आमचं आंदोलन चालू आहे त्या जिल्हा परिषदला जोपर्यंत ह्या टिंगावरती कारवाई होत नाही डोंगरे आळूमाळे आणि मोहोळची भीडूस आहेत तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार आहे नमस्कार महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवा संस्था यांच्यामार्फत आम्ही आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आज आम्ही पूनम गेट समोर सोलापूर या ठिकाणी बसलो आहोत तरी आज तिसरा दिवस म्हणून बी मागील आणि पत्र दिलं त्यांनी आम्हाला पंधरा दिवसापूर्वी पूर्वी पंधरा दिवसाच्या आम्ही कारवाई करू पण अशी कारवाई कुठली झाली नाही या कारवाई करण्यासाठी चार म्हणजे समिती नेमली होती त्यामध्ये चार अधिकारी नेमले होते ते अधिकारीचे नाव मी सांगतो वाघमोडे असतील वावळे असतील बी एस रेड्डी असतील आणि गायकवाड हे चार अधिकारी नेमले त्यांनी त्या ठिकाणी येऊन कसली कारवाई केली नाही फक्त माने रेड्डी ह्या साहेबांनी येऊन बसून फक्त काल तपासणी केली त्यांना मी विचारलं गेलं की साहेब तुम्ही तपासणी का करताय तुम्हाला पंचनामा करायचे तर तुम्हाला पंचनामे विहिरीचे करायचे विचारले गेल्यावर ते म्हणाले मला आ, वा वाघमोडे साहेब गेले आहेत तिथे या ठिकाणी पण वाघमोडे साहेब आल्यानंतर आम्ही करू पण वाघमोडे सोबत साहेब होतं त्यांच्यासोबत होतं कोण डोंगरे डोंगरे आणि त्यांच्या दोघांचं संगणमत का झालं आम्हाला न सांगता त्या दोघांनी त्या ठिकाणी जाऊन चर्चा कुठली केली धाब्यावर केली का हिर हिरीवर केली हे पंचनामे नेमकं कुठे केले आम्हाला न सांगता शिवसाहेबांनी म्हणाले ते आम्हाला सोबत घेऊन तुम्ही पंचनामे करा पण हे पंचनामे कुठे केले धाब्यावर केले का पण आम्हाला यांना सवाल आहे तुम्ही पंचनामे कसं कसं करता आम्हाला सोडून आम्हाला एकच यांना सांगणं आहे तुम्ही संगणमत करू नका तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करायची तुमची समिती नेमली होती पण तुम्ही सांग तुम्ही चौकशी का केलं नाही कशामुळे केलं नाही यांचा आशीर्वाद कुणाचा आहे हे आम्हाला एवढं सांगायचं आहे ह्या चौगावर पण कारवाई झाली पाहिजे ह्या दिगा सु ह्या चौगावर कारवाई करण्यात यावी जोपर्यंत ह्या चौघावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आंदोलन यांच्यावर कारवाई झालं नसेल तरी पण आम्ही पुढला इशारा आम्ही असलेणार आहोत ते पुढल्या तुम्हाला बातमीमध्ये आम्ही सांगणार आहोत एवढं सांगतो इथंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा